नमस्कार. प्रोटीन पावडरचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपल्या चॅनलवर पेरिमेनोपॉज, मेनोपॉज काळातील स्त्रिया, गरोदर स्त्रिया, डिलिव्हरी झालेल्या स्त्रिया, बाळंतिणी, इतकंच काय अगदी लहान मुलांसाठी ते वयस्कर माणसांपर्यंत सर्वांसाठी हेल्थविषयी शेकडो व्हिडिओज आहेत आणि या सगळ्यांना उपयुक्त असलेली प्रोटीनची पावडर कसे बनवायचे याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. ही प्रोटीन पावडर आपल्या केसांसाठी, आपल्या हाडांसाठी, आपले हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी, इतकंच काय तर आपल्या ओव्हरऑल ग्लो आणि पर्सनॅलिटीसाठी सुद्धा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी. मुलं तुमचे ड्रायफ्रुट्स खात नसतील, ड्रायफ्रुट्स त्यांना आवडत नसतील तरी देखील ही पावडर तुम्हाला खूप हेल्पफुल होणार आहे. आणि असं नाही आहे की यातले काही घटक, जसं की मी इथं मखाना वापरलाय मग तुम्ही तो वापरायचा आहे असं बिलकुल नाही आहे. पूर्वी मी मखाना वापरत सुद्धा नव्हते. अगदी शेंगदाणे आणि एक दोन जरी ड्रायफ्रुट्स घरात असतील तरी देखील तुम्ही ही पावडर बनवू शकता. आणि कधी कधी ना मला असं वाटतं की ही रेसिपी इतकी अंडररेटेड काय का आपण डिलिव्हरीनंतर या गोष्टी नाही वापरत डिंक लाडूमध्ये सुद्धा, याचं महत्त्व किती जास्त आहे. बऱ्याच जणी लाडू बनवतात, वाईट काहीच नाही, परंतु लाडू खायला देखील वेळ नसतो. आपण जॉब करत असतो किंवा कामात असतो, मग अशा वेळेला पटकन 2 चमचे तोंडात टाकले आणि आपल्या कामाला लागलो तर काम होतं. आणि इतकी टेस्टी, साखर विरहित अशी मस्त प्रोटीन पावडर आपल्या सगळ्यांशी मी आज शेअर करणार आहे. याची टेस्ट खूप यम्मी आहे, सगळे खातात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग सुरू करूया या रेसिपीला. इथे आपण घेतलेले आहे शेंगदाणे एक छोटी वाटी, एक छोटी वाटी काजू आपण घेतलेले आहेत, छोटी वाटी मनुके घेतले आहेत, काळे मनुके देखील तुम्ही घेऊ शकता. आणि इथं मी घेतलेली आहे एक वाटी, एक छोटी वाटी बदामाची पावडर. इथे आपण घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या बिया अर्धी वाटी, अर्धी वाटी कलिंगडाच्या बिया आपण घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी सूर्यफुलाच्या बिया घेतल्यात. याच्यात झिंक आणि मॅग्नेशियम भरपूर असतं, बाळंतिणींसाठी या उत्तम आहेत. हा आहे मखाना. मखाना आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, इतका मखाना आपण इथं घेतलेला आहे. आता हे सगळं जिन्नस जे आहे हे आपल्याला एका पॅनमध्ये घ्यायचं आहे. एक पॅन घ्या आणि गॅसवर असा ठेवा लो फ्लेम करून. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत मखाना. मखानाला आयुर्वेदामध्ये मखाना असं म्हणतात. फायबर्स प्रोटीनचा रिच सोर्स आहे. काजूमध्ये मॅग्नेशियम आहे आणि पेशींच्या पुनरुज्जीवन करण्यासाठी हे उत्तम आहे. मनुके क्विक एनर्जी देतात. मनुक्यांमध्ये लोह असल्यामुळे लाल रक्तपेशींसाठी चांगलं आहे, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी. शेंगदाणे सगळ्यात उत्तम सोर्स आहेत प्रोटीनचा. सूर्यफुलाच्या बिया जसं मी तुम्हाला सांगितलं व्हिटॅमिन ई आणि हाडांसाठी, बाळंतिणींसाठी अत्यंत उत्तम. कलिंगडांच्या बियांच्या लो ग्लायसेमिक इंडेक्समुळे डायबिटीस असणाऱ्यांसाठी योग्य आहेत. भोपळ्याच्या बिया व्हिटॅमिन ई आणि कॅरेटोनॉइड्स आहेत.
बदाम पावडर आपण तशीच ठेवणार आहोत. बदामामुळे केस आणि त्वचा चमकदार होते, हाडं मजबूत होतात आणि स्मरणशक्ती वाढते. आता हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त याला काळपट रंग आला नाही पाहिजे. सोनेरी तपकिरी रंगावर आपण छानसं एक 2-3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सगळं आपल्याला एका मिक्सरमध्ये घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि हे सगळं मिक्सरमध्ये काढून झाल्यानंतर आपल्याला थोडेसे खजूर घ्यायचे आहेत. खजूर इथं नैसर्गिक स्वीटनर म्हणून काम करेल. मेंदूसाठी खजूर अतिशय उत्तम आहे. खजुरामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहेत, फायबर्स आहेत आणि रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिन तुमच्यात कमी असेल तर रक्तवाढीसाठी हे बेस्ट आहेत. अशा पद्धतीने मी इथे 5-6 खजूर घेतलेले आहेत आणि थोडासा गूळ मी इथे घेतलेला आहे. इतक्या प्रमाणात माझ्याकडे गुळाच्या वड्या आहेत, माझ्या 4 वड्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही इथे गूळ आणि खजूर घेऊ शकता. डायबिटीस असेल तर गूळ स्किप केला तरी तुम्हाला चालणार आहे आणि खजूर गुळाचं प्रमाण तुम्ही हवं तेवढं ठेवू शकता. आता अशा पद्धतीने मी खजूर आणि गूळ सगळं बारीक केलं आहे. थोडंसं खजुराच्या बिया काढलेल्या आहेत, सीडलेस खजूर देखील चालतील. आता हे खजूर, गूळ आणि बदामाची पावडर हे सगळं आपण मिक्सरमध्ये आपण जो जिन्नस घेतला होता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत अशा पद्धतीने. आता तुम्ही इमॅजिन करू शकता की या सगळ्या जिन्नसाला येणारी चव जी आहे, प्रोटीन पावडरला येणारी चव किती छान असू शकेल आणि खरंच ही प्रोटीन पावडर अतिशय छान लागते. आता हा सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घ्या. 2-3 वेळा फिरवला तर अशी छान मस्त प्रोटीन पावडर तयार होते. या प्रोटीन पावडरपासून तुम्ही चॉकलेटसुद्धा बनवू शकतात. मी बनवलेली आहे, तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर ती देखील लिहा कमेंटमध्ये, मग मी तो चॉकलेट व्हिडिओ देखील घेऊन येईन. ही पावडर कोरड्या हवाबंद बरणीमध्ये साधारण 8 दिवस सहज टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर 15 ते 20 दिवस टिकेल. अशा पद्धतीने तुम्ही करून ठेवा. सकाळी संध्याकाळी एक एक चमचा खाल्ला, काम करता करता खाल्ला तरी देखील लगेच क्विक एनर्जी मिळणार आहे, हाडं मजबूत होणार आहे आणि तुमच्या स्किनचा ग्लो आणि केसांसाठी देखील ही पावडर उत्तम आहे. प्रोटीन पावडरची ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघायची आहे. तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये असाल, डिलिव्हरीनंतर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, गुडघेदुखी, सांधेदुखी, केस गळती असे सगळे प्रॉब्लेम असतील तरी ही रेसिपी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, नक्की करायची. अशा छान छान रेमेडी रेसिपी व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.